नांदेडमधील इमामवाडी येथील रामदास सोपान करेवाड व त्याची पत्नी वर्षा रामदास करेवाड यांनी सोमवारी दिनांक पंधरा रोजी आपले जीवन संपवले होते. या प्रकरणी कंधार पोलीस ठाण्यात संतोष प्रभाकर करेवाड याच्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. दरम्यान रात्री एकच्या सुमारास मृत रामदास यांची आई सुमनबाई सोपान करेवाड वयवर्ष साठ यांनी फिर्याद दिली आहे. यावरून जिल्हा परिषद शिक्षक सुभाष रामराव कदम आणि त्यांची पत्नी लता सुभाष कदम, मुलगी शीतल सुभाष कदम आणि वर्षा रामदास कदम यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. कंधार तालुक्यातील इमामवाडी इथे पती पत्नीने वेगवेगळ्या पद्धतीने सोमवारी आपले जीवन संपवले होते. पती रामदास करेवाड हा कंधार येथील खाजगी दवाखान्यात काम करत होता, तर पत्नी वर्षा करेवाड ही कंधार येथे नर्सिंगचे शिक्षण घेत होती. इमामवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या शालेय समितीवर वर्षा ही उपाध्यक्ष होती. दरम्यान याच शाळेतील शिक्षक सुभाष कदम व वर्षा यांच्यात निकटचे संबंध होते. त्यातून दोघांमध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले होते. ही माहिती कदम यांच्या घरी कळाल्यावर कदम यांच्या मुलीने रामदास करेवाड यांना फोनवरून तुझ्या बायकोला नीट सांभाळ, अन्यथा तिचा खून करू अशी धमकी दिली होती. यानंतर रामदास मानसिक तणावात असल्याचे फिर्यादीत म्हटलंय. रामदास यांनी एक चिठ्ठी लिहिली असून या चिठ्ठीत माझ्या मृत्यू शिक्षक सुभाष कदम, मुलगी शीतल सुभाष कदम हे जबाबदार असतील असं लिहिलंय. मृत पती पत्नीचे मृतदेह शवविच्छेदनासाठी कंधार येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले आहेत. आरोपीला अटक होईपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नसल्याचं नातेवाईकांकडून सांगण्यात आलंय. पुढील तपास पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव करत आहेत.